अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता 2 सप्टेंबर रोजी म्हणजे येणाऱ्या सोमवारी म्हणजे परवा मग आलेला आहे श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार व 71 वर्षांनी जुळून आलेला असा दुर्मिळ असा खास असा सुंदर असा योग आलेला आहे. तो म्हणजे बघा श्रावण महिन्यातील पाचवा व शेवटचा सोमवार आहे. या दिवशी दर्श अमावस्या, सोमवती अमावस्या, पिठोरी अमावस्या आहे. या दिवशी आपण आपल्या पितरांची तर सेवा करायचीच आहे, पण भरपूर जणांना असा प्रश्न होता की पाचवा सोमवार आम्ही पकडायचा की नाही, कारण अमावस्या आलेली आहे. बघा शेवटचा सोमवार आहे, पाचवा सोमवार आलेला आहे व तो आपण पकडायचा आहे. मग या निमित्त पाचव्या श्रावण सोमवार निमित्त आपण कोणत्या सेवा करायच्या, त्याच पद्धतीने संतानप्राप्तीसाठी नोकरीमध्ये अडथळे येत असतील, विवाहामध्ये अडथळे येत असतील, विवाह योग येत नसेल तर आपण कोणता उपाय करायचा ते आज आपण इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. आणि जर आपल्या चॅनेलवर जर कोण नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा 2 सप्टेंबर म्हणजे येणाऱ्या सोमवारी आलेली आहे, पाचवा सोमवार श्रावण महिन्यातील व शेवटचा सोमवार आहे. या दिवशी आपली शिवामूठ असणार आहे सातू. आता सातू म्हणजे काय, सातू कशा पद्धतीचं असतं म्हणजे यामध्येच गोंधळ उडालेला आहे. गेल्या वेळेस जव आणि सातू जरा थोडे जुळते मिळते आहेत, त्यामुळे सगळ्यांना असा प्रश्न पडतो. मी स्क्रीनवरती दाखवत आहे अशा पद्धतीचे सातू आहेत, ते सातू तुम्हाला घ्यायचे आहेत व ती शिवामूठ आपल्याला व्हायची आहे. दर सोमवारी ज्या पद्धतीने आपण भगवान शंकरांची पूजा करतो त्याच पद्धतीने घरामध्ये आपल्या भगवान शंकरांना अभिषेक घालायचा आहे. ज्यांनी ज्यांनी रुद्राभिषेक केलेला नाही त्यांनी आवर्जून आवर्जून प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे, जर तुम्हाला सुतक नाहीये, पिरियड्स वगैरे नाहीये, मासिक धर्माच्या कोणत्या अडचणी नाहीये तर आवर्जून तुम्ही रुद्राभिषेक करायला अजिबात विसरू नका. रुद्राभिषेक केल्यामुळे तुम्हाला घरातील आजारपण दूर होईल, घरातील वाईट शक्ती, वाईट बाधा दूर जातील. असं वाटतं आपल्याला एखाद्या व्यक्तीवरती अशा अशा वाईट बाधेचा प्रभाव आहे त्या व्यक्तीवरती, कारण तो सतत चिडचिडपणा करत असतो, सतत रागवत असतो. जो आधी खूप शांत असतो तो अचानक काहीतरी विचित्र वागायला लागलाय. अशा व्यक्तीला जरी तुम्ही हे पाजलं किंवा व्यसन, एखादा घरात व्यसनी व्यक्ती आहे त्या व्यसनी व्यक्तीला जरी तुम्ही हे रुद्राभिषेक केलेलं जे तीर्थ आहे ते पाजलत ना, तो व्यसनमुक्त होईल. ज्या व्यक्तीला बाधा झालेली आहे तो व्यक्ती बाधामुक्त होईल, आजारपण निघून जाईल, निगेटिव्हिटी निघून जाईल. अशा पद्धतीने रुद्राभिषेकाचे खूप अत्यंत महत्त्वाचे फायदे आहेत. त्यामुळे रुद्राभिषेक केला नसेल तर आवर्जून रुद्राभिषेक करायला अजिबात विसरायचा नाहीये. भगवान शंकरांना अभिषेक घालायचा आहे, घरात व्यवस्थित पूजा करायची आहे, सातू हे शिवामूठ व्हायचे आहे. शिवामूठ वाहताना तुम्ही बरोबर मूठ भरून शिवामूठ घ्यायची आहे व व्यवस्थित थोडंसं धान्य ओलं करायचं आहे व त्याच्यावरती शिवामूठ तुम्हाला टाकायचे आहे. शिवामूठ टाकताना बोलायचं आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर देवा. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर देवा, असं म्हणून तुम्हाला तीन वेळा, तीन वेळा शिवामूठ तुम्हाला पिंडीवरती शिवलिंगावरती टाकायची आहे. त्याच पद्धतीने बघा आता जो उपाय सांगणार आहे तुम्हाला तो करायचा आहे एका बेलाच्या फळाचा. आता बेलाचं फळ कुठं मिळेल तर उद्याच तुम्ही जिथून फुलं हार वगैरे आणता त्या ताईंना त्या दादांना सांगून ठेवायचं की आम्हाला बेलाचं फळ हवं आहे, बेलाची पानं देखील हवे आहेत व बेलाचं फळ देखील हवं आहे. त्यांना सांगून ठेवलं तर ते बरोबर तुम्हाला बेलाचं फळ आणून देणार म्हणजे देणार देणार ते त्यांना भेटतं, त्यांना सांगून ठेवा तुम्ही, ते बेलाचं फळ तुम्हाला आणून देतील. आणि वाटल्यास आजच सांगून ठेवा, तुम्हाला उद्या देतील, तुम्ही उद्या आणून तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. आजच त्यांना सांगून ठेवा. त्याच पद्धतीने बघा, बेलाचं फळ, बेलाची पानं व पांढरी फुलं तुम्हाला लागणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेलाचं फळ तुम्हाला लागणार आहे. आता हा उपाय कुठं करायचा आहे तर हा मंदिरातच करायचा आहे. आता मंदिरात बघा शेवटचा श्रावण सोमवार म्हटल्यानंतर भरपूर गर्दी असते, भरपूर गर्दी असते तिथे, म्हणजे अक्षरशः 5 मिनिटं देखील उभा राहू देत नाहीत. पण काय करायचं, तुम्हाला बेलाचं फळ घरामध्ये घेऊन यायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, आता संततीसाठी करताय, विवाहासाठी करताय, नोकरीसाठी करताय किंवा अन्य इतर कोणत्या कारणासाठी करताय, पण हा उपाय खरं सांगू का सगळ्यात जास्त प्रभावी कशासाठी असेल तर संततीसाठी हा सगळ्यात जास्त प्रभावी आहे. भले भले खूप मोठमोठ्या लोकांनी ज्या ज्यांनी हा उपाय केलेला आहे ना बेलाच्या फळाचा, त्यांना संतानप्राप्ती झालेलीच आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून या बेलाच्या फळाचा उपाय करायचा आहे. बेलाचं फळ घरी घेऊन यायचं आहे. जे घरामध्ये भस्म आहे त्याची पेस्ट बनवायची आहे. आता भस्माची पेस्ट कशी बनवायची, भस्म घ्या, त्याची पावडर भस्माची घ्या, थोडंसं पाणी टाकून पेस्ट बनवायची आहे व एखाद्या काडीने किंवा हाताच्या बोटाने तुम्हाला ओम लिहायचं आहे. त्याच्यावरती काय लिहायचं आहे, ओम लिहायचं आहे. बेलाच्या फळावरती तुम्हाला ओम लिहायचं आहे. बेलाचं फळ देखील तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवत आहे. अशा पद्धतीने बेलाच्या फळावरती तुम्हाला ओम लिहायचं आहे. घरातूनच लिहून घेऊन जावा व मंदिरात गेल्यानंतर खूप गर्दी असते, तुम्हाला देखील माहीत आहे. तिथे घेऊन जायचं, जाता जाता किंवा घरामध्येच त्या बेलावरती, बेलाच्या फळावरती तुमच्या हातामध्ये घ्यायचं. तुम्हाला जे हवं आहे, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, तुमचं पहिला नाव घ्या, गोत्र घ्या व तुमची जी काही अडचण आहे ती सगळी भगवान शंकरांना सांगताय, आपल्या महादेवांना सांगताय, भोलेनाथाला सांगताय. अशा पद्धतीने त्या बेलाच्या फळावरती आपली सगळी दुःख, सगळी संकट, अडचणी, जे काही आहे तुमच्या मनात ते सगळं निस्वार्थीपणाने सांगायचं आहे, मन मोकळेपणाने सांगायचं आहे. आपण एखाद्या व्यक्तीला कसं आपलं मन मोकळे करतो त्याच पद्धतीने बेलाच्या फळावरती म्हणजे आपल्या भगवान शंकरांना, आपल्या महाराजांना आपण कसं सगळं सांगतो आपल्या मनातलं, त्याच पद्धतीने बेलाच्या फळावरती आपण हे बोलायचं आहे. तुम्हाला देखील माहीत आहे श्रावण महिना कधी सुरू झाला आणि कधी संपला देखील कळलं नाही. भरपूर जणांच्या भरपूर सेवा राहून गेल्या असतील. त्यामुळे जर कोणत्या सेवा राहिल्या असतील तर आवर्जून शेवटच्या सोमवारी सगळ्या सेवा करायच्या आहेत. त्याच पद्धतीने बघा बेलाच्या फळावर तुम्ही ओम लिहिलं, तुमच्या मनातील सगळं काही सांगितलं, लाईनमध्ये उभा आहात, लाईनमध्ये तुमच्या हातामध्ये घेऊन जरी तुम्ही बोलत बोलत आतमध्ये गेलात तरी देखील चालेल तिथे, कारण उभा राहू देत नाही जास्त वेळ, लगेच बाहेर काढतात चला चला करून. त्यामुळे जायचं, तुमच्या आणि उभा राहूच दिलं तिथं थोडा वेळ, 5 मिनिटं तरी, 2 मिनिटं तरी उभं राहू दिलं, पटपट तुमच्या मनातील तिथे भगवान शंकराच्या शिवलिंगावरती फक्त टच करायचं आहे, तिथे ठेवायचं नाही. फक्त बेलाचं फळ शिवलिंगावरती टच करायचं, हातामध्ये घ्यायचं आणि तुमच्या मनातील जे काही सगळं काही आहे ते सगळं काही बोलायचं. मग संतान प्राप्ती होत नसेल, भगवान शंकरांना सांगायचं की हे महादेवा, हे भोलेनाथा, भरपूर ठिकाणी मी फिरले, भरपूर ठिकाणी गेले, प्रत्येकाने ज्याने जिथे जिथे सांगितलं तिथे तिथे जाऊन आले, पण मला संतान प्राप्ती, आई होण्याचं सुख किंवा बाबा हे करत असतील तर दादा हे करत असतील तर बाबा होण्याचं सुख मला लाभत नाहीये, किंवा सासू देखील सुनेसाठी आपल्या मुलासाठी करू शकते, आई देखील आपल्या मुलासाठी करू शकते की माझ्या घरामध्ये नातवंड खेळत नाहीत. प्रत्येकजण कोणीही ही सेवा करू शकतो, कोणीही हा उपाय करू शकतो. त्यामुळे ते बोलायचं आहे. किंवा नोकरीमध्ये, विवाहामध्ये अडथळे येत आहेत, ते सगळं काही बोलायचं आहे. माझ्या घरामध्ये ही ही समस्या आहे, ती लवकरात लवकर नष्ट होऊ दे व विवाहाचे योग जुळून येऊ देत, नोकरी प्राप्तीचे योग जुळून येऊ देत किंवा संतान प्राप्तीचे योग जुळून येऊ देत असं म्हणायचं आहे. आणि तुम्हाला ते जे बेलाचं फळ आहे ते शिवलिंगावरती फक्त टच करायचं आहे, शिवलिंगावरती ठेवायचं नाही. आपण बेलाची पाने तिथे वाहतो, शिवलिंगावरती बेलाचं फळ ठेवायचं नाही. ते फळ फक्त टच करायचं आणि जिथे अशोक सुंदरीची जागा आहे, अशोक सुंदरीची जिथे जागा आहे, जिथून पाण्याचा प्रवाह वाहतो, तिथून जल वाहतं, तिथे आपल्याला अशोक सुंदरीच्या जाग्यावरती ते फळ 2 मिनिटं तिथेच ठेवायचं आहे पटपट बोलून. आणि ते तिथेच ठेवायचं का तर नाही, अशोक सुंदरीच्या जाग्यावरती ठेवायचं आहे. वा अशोक सुंदरीला प्रार्थना करायची आहे की माझ्यासाठी तू विनंती भगवान भोले शंकरांकडे अजून एकदा कर. आणि तुम्हाला माहीत आहे अशोक सुंदरी आपला हट्ट पुरवतेच पुरवते, अशोक सुंदरी आपल्या भगवान शंकरांना मनवतेच मनवते. त्यामुळे अशोक सुंदरीच्या जाग्यावरती 2 मिनिटं ते फळ ठेवायचं आहे. अशोक सुंदरी आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल, आपली इच्छा भगवान शंकरांपर्यंत अजून एकदा मांडेल व भगवान शंकरांना ती इच्छा पूर्ण करावीच लागेल. त्यामुळे तिथे अशोक सुंदरीच्या जाग्यावरती ठेवायचं व ती नंतर ते फळ उचलून घेऊन तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. बेलाची पानं नंतर शिवलिंगावरती एखादं बेलाचं पान असेल ते बेलाचं पान घ्या, एखादं फूल असेल मग तो कोणत्याही रंगाचा असो, तिथे एखादं फूल उचलून घ्या पिंडीवरचं आणि ते फळ, फूल आणि बेलाचं पान घरी घेऊन यायचं आहे. तुम्हाला घरी घेऊन येताना मंदिराकडे पाठ करायची नाही, भगवान शंकरांकडे शिवलिंगाकडे बघत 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 तुम्हाला मागे यायचं आहे. पाठ करून मंदिराच्या बाहेर पडायचं नाही. आणि बाहेर पडल्यानंतर एकदा तुम्ही घरी निघालात की कोणाशी बोलू नका, डायरेक्ट आपल्या घरी जायचं आहे, इकडे तिकडे कुठेही जायचं नाही, कोणाशी रस्त्यामध्ये बोलायचं नाही, डायरेक्ट आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर पहिल्यांदा ते बेलाचं फळ, फूल आणि बेलाचं पान आपल्या मंदिरामध्ये ठेवून द्यायचं आहे. बेलाचं फूल आणि बेल आहे ते शिवलिंगावरती आपल्या घरामध्ये ठेवावं, शिवलिंगाजवळ बेलाचं फळ ठेवून द्यायचं आहे. आता त्या दुसऱ्या दिवशी बेल आणि फूल आहे ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकता.
किंवा झाडाखाली एखाद्या दाबू शकता. आणि जे बेलाचं फळ आहे ते तुम्हाला येणाऱ्या पुढच्या महाशिवरात्रीपर्यंत जवळजवळ 5 ते 6 महिने तुम्हाला आपल्या मंदिरामध्ये त्याची पूजा करायची आहे. रोज आपण आपल्या देवांची पूजा करतो त्यासोबत या बेलाच्या फळाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. आणि ज्यावेळेस महाशिवरात्री येईल त्यावेळेस तुम्हाला हे बेलाचं फळ पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे किंवा एखाद्या झाडाखाली तुम्हाला दाबून द्यायचं आहे. अशा पद्धतीने जोपर्यंत या कालावधीत आपली इच्छा पूर्ण होतेच होते, त्यामुळे रोज बेलाच्या फळाची तुम्हाला पूजा करायची आहे. अतिशय साधी, सोपी व सरळ सेवा आहे, पण या बेलाच्या फळाने आणि ही सेवा ना शेवटच्या सोमवारी केली जाते, त्यामुळे तुम्हाला आतापर्यंत मी हा व्हिडिओ देखील टाकला नव्हता, त्यामुळे सांगते शेवटच्या सोमवारीच हा श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारीच हा उपाय केला जातो. त्यामुळे आवर्जून आवर्जून तुम्ही करायचा आहे. जर त्यांना संतान प्राप्तीसाठी कोणता उपाय करायचा असेल तर बेलाच्या फळाचा आवर्जून उपाय करायचा आहे. प्रत्येकाने करा, ज्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत नक्की माहिती शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीने तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये एकदा श्री स्वामी समर्थ आपल्या महाराजांचा जय जयकार करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.